नमस्कार मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या घरावरती सोलार पॅनल बसवायचे असेल तर सरकारने आता नवीन योजना आणलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला पंच्याण्णव टक्के अनुदान मिळणार आहे. तुम्हाला फक्त दोन हजार पाचशे ते दहा हजारपर्यंत खर्च लागणार आहे. आता यामध्ये कोण कोण पात्र असणार आहे, यामध्ये कोणकोणत्या गटाला कोणकोणते अनुदान किती पैसे भरावे लागणार आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आपण माझ्या यूट्यूब चॅनलवरती दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. तर यामध्ये कोण कोण पात्र असणार आहे, यामध्ये कोणता प्रवर्ग पात्र असणार आहे, सर्वसाधारणसाठी काय किती पैसे भरावे लागणार आहे, अनुसूचित जातीसाठी किती पैसे भरावे लागणार आहे, याबद्दलचा पूर्ण व्हिडिओ बनवून आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. याच अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओची माहिती आवडली असेल तर शेअर नक्की करा व आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही याबद्दल पूर्ण माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.